तर ही स्कूटी आपण आता रेंट केलेली आहे. ह्या स्कूटीवरून आज आपण दिवसभर फिरणार आहोत. आणि इकडे हा आपला होमस्टे गणगौरी बीच रिसॉर्ट. अतिशय उत्तम व्यवस्था केली काकांनी आमची इथे राहायची. रिसॉर्टच्या समोरच ही अशी नारळाची झाडं आणि हा जो पुढे रस्ता गेला आहे हा सरळ बीचवरच जातो. कोकणचा हा बाईक राईडचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मालवण चौपाटीपासून एक किलोमीटर आतमध्ये आम्ही हॉटेल मनोहर इथे आलेलो आहोत आणि तिथे बांगडा थाळी आणि सौंदळा थाळी असे दोन फिश थाळी ऑर्डर केल्या आहेत. हा जो रंग दिसतोय तुम्हाला ही आहे मालवणी मसाल्याची खासियत. मालवणी मसाल्यामध्ये बनलेली मच्छी, मटण, मासे ह्या रंगाचे असले तर ते उत्तमच लागतात. काय म्हणू कांदा?
खूप चांगली चव आहे त्याची आणि अ, खूपच त्यांनी मस्त क्रिस्पी असा फ्राय केलाय मालवणी मसाल्यामध्ये, त्याच्यामुळे मस्त लागतोय तो मासा.
बांगडा थाळी पण छान आहे आणि सौंदळा थाळी पण चवीला छान लागते, कारण त्याचं कारण म्हणजे मासे एकदम फ्रेश आहे तिथले. मालवणमधल्या वायरी आणि तारकर्ली ह्या बीचवर मनसोक्त भटकंती केली.
बीच पाहून झाल्यानंतर आम्ही पुन्हा देवबागच्या दिशेने बोटिंग करण्यासाठी निघालो. आपण चाललोत बोटिंगला. हे आहेत बाळू चिंदर काका, हे घेऊन चाललेत आपल्याला बोटिंगला. हे मोटर घेतलेले आहे त्यांनी खांद्यावरती. हम्म, पहिला मालवणमधला बोटिंग एक्सपिरियन्स.
ही सगळी हापूस आंब्याची झाडं.
अच्छा,
आमची बोटी तिकडे असतात. कुठे?
पुढे काय?
हा, ते मंदिर आहे बघा.
हां हां.
हा हा.
हा, तिथे ते संस्थेला आहेत आमच्या बोटी.
अच्छा. हम्म, हम्म.
आम्ही तिकडे आता सध्या जात नाही का, घरी काम आहे ना, चतुर्थी येते ना, त्यामुळे घराकडे काम संपत नाही.
अच्छा.
आणि आता त्या दोन दिवसांनी पर्यटक भरपूर आहे ना.
हम्म. आंब्याच्या आणि नारळाच्या बागांमधून आपण चाललोय बोटिंगला. काकांची प्राय प्रायव्हेट बोट आहे. त्या प्रायव्हेट बोटीमध्ये आपल्याला नेत आहेत काका. ही आहे आपली बोट. त्या बोटीच्या दोरी सोडण्यात येतील. हे आहेत बाळू काका, बाळू चिंदर काका. देवबागला तुम्ही कधी आलात, तुम्हाला बोटिंगची फॅसिलिटी पाहिजे असेल, यांना नक्की संपर्क करा. मी व्हिडिओच्या खाली यांचा फोन नंबर देत आहे. आणि हे आहेत त्यांचे भाऊ बाबा चिंदर.
उपर. पुढे.
आता हे संगम मध्ये आपण आहोत. समोर हा पूर्ण बोट हलते आहे की ना, हे समुद्राचा भाग आहे. इकडनं आतमध्ये डॉल्फिन पॉइंट वगैरे या साईडला, पण तिकडे जाता येत नाही. हे सगळे सिगल पक्षी दिसत आहेत, हे सगळे आहेत ना सिगल पक्षी. या संगमच्या इथे समोर आयलंड आहे, तो आयलंड आता पाण्याखाली गेलेला आहे. हे लाटा उसळतात, हे बघा, हे लाटा उसळतायत ना, हे आयलंड आहे, याला सिगल आयलंड म्हणतात, सिगल पक्षांचे.
अच्छा,
हा समोर इकडे दादा या साईडला आहे बघा, हा समोर दिसतोय तो क्रोकोडाईल पॉइंट. हे ऍक्च्युली तो भोगवे बीच आहे.
ओके.
आता आपण इकडे अजून आपण समुद्रामध्ये आहोत. याच्यामुळे इथून अजून अजून हे पुढे गेलाय पूर्णपणे संगम. थोडा पाऊस येतोय, जास्ती नाही येणार. हा वेंगुर्ला तालुका, हा समोर दिसतोय हा मालवण तालुका आहे.
मालवण
हे समोर दिसतोय तो मालवण आहे.
हा मागे वेंगुर्ला तालुका आहे आणि तिकडे समोर दिसतोय तो आपला देवबाग आणि मालवण, मालवण तालुका.
एकदम अ, पाणी एकदम चेहऱ्यावर उडतंय, मस्त गार वाटतंय आणि हलका हलका पाऊस पण येतोय, मस्त वाटतंय.
हे बघ एवढं पाणी आहे इथे.
एवढंच.
हा हे बघा, हे सुनामी आयलंड.
हम्म.
हा हे बघा, हा एवढा हिरवा इकडे आतमध्ये दिसते, लाटा दिसतायत ना,
अच्छा, हा
हो.
इकडे डीप आहे. हे सहा मीटर सात मीटर अशी खोली आहे पाण्याची. बाबा हे बोया एवढं पाणी आहे हा इथे. हे सुनामी आयलंड, हे एवढं असं गोल पट्टा आहे, पूर्ण मोठा नाहीये. हे मच्छीसाठी जाळी टाकलेली आहे.
हम्म हम्म.
आता सध्या मच्छी खाडीतच चालू आहे, तर समुद्रात जाता येत नाही, एवढं समुद्र खवळ. आता बघितलं आपण गेलो होतो त्या.
बघा, हे दादा उतरले, एवढं पाणी आहे. हे सुनामी आयलंड आहे. सुनामी आयलंडला सध्या आपण.
हे स्वतः हे स्वतः बाबा चिंदरकर उतरलेले पाण्यात.
पुढे चिंदरकर काका आम्हाला मिनी केरळ पॉइंटला घेऊन गेले. काही वर्षांपूर्वी आम्ही केरळातल्या ॲलप्पी इथं गेलो होतो. पुन्हा तिथंच गेल्याचा फील आम्हाला येत होता.
महाराष्ट्रामध्ये तुम्हाला केरळचा फील घ्यायचा असेल तर नक्की या देवबाग बोटिंगचा आनंद घ्या. हे बघा, सेम केरला वाटतंय, सेम केरला. पाणी पण बघा किती स्वच्छ आहे, ग्रीन कलरचं पाणी आहे टोटल. इसके लिए तो कोकण आना बनता है, एक बार तो जरूर बनता है.
आणि मग याय जायला पाण्यात रस्ता.
हा, इथे एअरपोर्ट आहे, चिपी एअरपोर्ट.
हा, ते
इथून एक किलोमीटर होती इकडे इकडे या साईडला आतमध्ये.
अच्छा, इकडे चिपी एअरपोर्ट आहे ह्या दिशेला.
हो हो. आपल्याला यायला दिसणार ना.
ओके,
हा, गेलो तर.
सेम ॲलेप्पी ना.
कमी करतो.
तर इथे एका पॉईंटवरती दादांनी आपल्याला थांबवलेलं आहे. एक ब्रिज आहे इथे, जिथे आपण आता उतरणार आहोत.
हे कर्लीचा ब्रिज आहे, कर्लीचा.
अं, कर्ली नदीचा ब्रिज आहे, तिथे आपण आता उतरणार आहोत. इथे आपली बोट थांबलेली आहे.
आता
आपली बोट लागली किनाऱ्याला.
हो हो, आता.
इथे एअरपोर्ट आहे, समोर दिसतंय ते. हे डोंगर आहे ना, हे डोंगराच्या आतमध्ये इथून एक सव्वा किलोमीटरवर, एक किलोमीटरच अंतर आहे.
हे चिपी एअरपोर्ट. ओके. हम्म.
हे कर्लीचा ब्रिज आहे.
हा आहे कर्ली नदीचा ब्रिज इथे.
इथे समोर वॉटर स्पोर्ट होतात. हे इकडे आयलंड आहे ना, हे बोट दिसते ना इथे, तिथे वॉटर स्पोर्ट वगैरे करतात.
हां, अच्छा.
हे सगळे कांदळवन बेट आहे. हे कला कर्ली गाव, हा कर्लीला जोडलेला मार्ग आहे पूर्णपणे.
हम्म.
इकडची कर्ली आहे.
हम्म.
हे गाव आहे तो डुटोन गाव आहे, डुटोन.
डुटोन. अच्छा
ही स्पेशलिस्ट आपली कोकणातली जी वाट म्हणतायत ना, पायवाट म्हणतायत ना, ही वाट आहे या साईड.
अच्छा. हे पाखाडी ते बोलतात ते पाखाडी का?
हा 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 हा. ही जी मजा जी दिसते कोकणामध्ये की ना, हे आपल्या इथे पाय वाटे वगैरे असतात ना, मजा दिसते ना, ही अशी कुठेच नाही.
हम्म. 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 <laughs> हो,
रस्ता हायवे काय करून केव्हाही आपल्याला स्पष्ट दिसतो, पण ही मजा दिसत नाही.
बरोबर.
पाय साईडला हिरवगार पूर्णपणे, त्या साईडला हिरवगार पूर्णपणे झाडी वाढलेली आहेत. हे पावसामुळे हे सगळं दिसतं. हे करवंदाचं झाड आहे, हे समोर दिसतंय ना, हे बघ, हे हे झाड आहे, ते करवंदाचं
हां,
हो हो हो,
अच्छा. हे
झाड आहे.
करवंदाची
करवंदाचं झाड.
हे करवंदाचं झाड आहे समोर दिसतंय ना,
झाडं, हो.
हम्म.
हे सागाची झाड आहे. हे बघ, हे बघ, या साईडला हे सगळं सागवान आहे.
अच्छा,
हे बघ,
हे आहे असली सागवानाचं झाड.
हा, हे सागवानाचं झाड आहे.
आपल्या घरात जे फर्निचर्स वगैरे बनतात त्यासाठी अत्यंत उपयुक्त असं हे सागवानाचं झाड.
हे किन साईडला किनळ आहे, किनळीचं झाड आहे बघा, किनळीचं.
किनळ, किनळ हे का?
हा हा किनळ आहे.
अच्छा, हे किनळीचं झाड आहे, किनळ. ह्याचं पण फर्निचरच बनतं का दादा?
हा हा हे बघ, हे आमसूलचा रतांबी, हा रतांबी, हा फणसाचं झाड आहे बघा, दिसतंय.
अच्छा, हे रातांबे. अच्छा, ओके. कोणतं गाव म्हणतात दादा हे?
हे दुटोन गाव आहे, दुटोन.
दुटोन. आता आपण जे बघत आहोत ते दुटोन गाव बघत आहोत. दुटोन गावाच्या पायवाटेवर आपण चालत आहोत.
आनंद जास्त कधी लुटतात म्हणजे लोक आल्यानंतर मे महिन्याची ज्यावेळी सुट्टी येते यावेळी आंब्याचा सीझन येतो, काजूचा सीझन, सगळं सीझन, आणि गरमी आणि गरमी पण असते त्यावेळी.
आंब्याचं सीझन तेव्हा कोकणाची आठवण येते मग.
इकडे मुंबईला लोक वगैरे राहतात ना, ती सगळी गावामध्ये येतात.
बरोबर.
आपल्या आता बघितलंच नाही, ते भोगवे गाव आहे, कोचरा आहे, शिरोडा, रेडी आपलं, त्यानंतर आपल्या इकडे देवबाग, दांडी, तारकर्ली, वायरी, त्याच्यानंतर आपल्याला सर्जेकोट आहे, तळाशील, तोड, सगळी इकडे किनारपट्टीला हे सगळे मच्छीमार आहेत ना.
हम्म.
हे बघ, हे कोकमाची झाडं आहेत.
अच्छा, हे कोकम आहे का?
हे बघ, हे बघा, हे बघा, हे समोर आहे ते कोकमाची झाड आहे.
ओके, त्यालाच रातांबा पण त्यालाच म्हणतात ना?
हा रतांबा, रतांबा
बरोबर. हे आहे कोकमाचं झाड. ते आमसुलं जी बनतात, कोकम सरबत असतं आपल्याकडे, कोकम आगळ असतं, ते या झाडापासूनच आपल्याला मिळतं. नारळाच्या लाकडाने होडी वलवायला घेतले बघा. वलते का? जाते का पुढे?
जाते थोडी थोडी.
जाणार
जाणार. <laughs> काका बोलले जाणार जाणार.
मोटर सुरू झाल्यावर जाणार.
चालले ना थोडी थोडी काय. चालते.
चालत राहा
चालत राहावं.
तर हे आहेत बाळूदादा चिंदरकर आणि त्यांचे भाऊ बाबा चिंदरकर.
बाबा.
दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
Nine seven six five two zero two seven nine two.
तर देवबागला आलात, ह्या दादांना भेटा, यांचा चेहरा लक्षात ठेवा. खाली कॉन्टॅक्ट नंबर देतोय मी. यांची बोट सेवा असते, संकल्पी बोटिंग, आणि त्याचप्रमाणे इथे होमस्टे पण त्यांचा अवेलेबल आहे.
संकल्पी बोटिंग,
नक्की यांना कॉन्टॅक्ट करा.
संकल्पी होमस्टे आहे.
संकल्पी होमस्टे म्हणून यांचं होमस्टेचं नाव आहे. ह्या दादांना भेटा, यांचा कॉन्टॅक्ट नंबर घ्या, त्यांना फोन करा आणि एकदा नक्की यांच्या मेजवानीचा आणि या बोटीचा नक्की आनंद घ्या.
डॉल्फिन डॉल्फिन दिसणार गॅरंटी.
<laughs> आणि डॉल्फिन दिसणार गॅरंटीड, हे यांचं ब्रीदवाक्य आहे. देवबागला आलात तर संकल्पी निवासमध्ये तुमच्या जेवणाची, खाण्याची, राहण्याची उत्तम व्यवस्था चिंदरकर दादा करतील. त्यामुळे नक्की आलात तर यांना कॉन्टॅक्ट करा, ह्या दादांना भेटा किंवा ह्या त्यांच्या भावाला भेटा. जी बोटिंग जी आम्ही जी एक्सपिरियन्स केली तोच तुम्हाला एक्सपिरियन्स पाहिजे असेल तर यांच्याकडून बोटिंग बुक करा आणि आनंद घ्या देवबाग पर्यटनाचा. त्या संध्याकाळी देवबाग बीचवर मनसोक्त आंघोळ केली. येवा कोकण आपलोच असा.
येवा कोकण आपलोच असा.